नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा हिंदू नववर्ष सुरू झालेले असून वर्षभरामध्ये अनेक विधी पद्धतीने सण आणि उत्सव आपण साजरे करत असतो. अनेक प्रकारची व्रत वैकल्ये केली जातात. तर मराठी वर्षातील वैशाख महिना सुरू असून लवकरच या महिन्याची सांगता होणार आहे. वैशाख अमावस्येला शनिश्चरी जयंती आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये शनी जयंती कधी आहे, या दिवशी काय करावे आणि काय करू नये. म्हणून शनी जयंतीच्या दिवशी साडेसाती दुःख त्रास कमी होण्यासाठी आणि या दिवशी आवर्जून ह्या गोष्टी कराव्यात ज्यामुळे शनिदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर यंदा वैशाख अमावस्या शनी जयंती म्हणून साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवाचा जन्म झाला होता अशी आपली वास्तुशास्त्रामध्ये मान्यता आहे. शनी हा नवग्रहापैकी महत्त्वाचा ग्रह म्हणून ओळखला जातो. तसंच शनी हा न्यायाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सोमवारी आलेली जी शनिवारी न येता सोमवारी आलेल्या शनिश्चरी अमावस्येच्या दिवशी शनी अमावस्या अशी साजरी केली जाते. यंदा सव्वीस मे रोजी शनिश्चरी जयंती आहे. याच दिवशी वैशाख सोमवती अमावस्यासुद्धा आहे. हे दोन्हीही व्रत केले जाणार आहे. शनी हा न्यायाधीशाच्या भूमिकेत असल्यामुळे माणसाच्या कर्माचा आणि सर्व ताळेबंद त्याकडे असतो. माणसाच्या कर्मानुसार तो यशप्राप्ती आपल्याला देत असतो. तो कधी कुणावर अन्याय करत नाही. शनिवार हा शनिदेवाचा दिवस म्हटला जातो. आपण सर्व जाणतो की शनिग्रहाच्या राशीच्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही परिणाम होऊ शकतात. नकारात्मक प्रभाव घातक ठरू शकतात, कारण ते एखाद्या व्यक्तीच्या जीवनात गंभीर परिणाम करू शकतात. जर एखादी व्यक्ती शनी साडेसाती आणि शनी साडेसातीपासून जात असेल तर शनी सोमवारी काही उपाय करून शनीच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळू शकते. ज्यांना शनी ढय्या किंवा साडेसाती किंवा शनी दोषाचा त्रास आहे तर त्यांनी आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी सोमवारी आल्याने हा दिवस भगवान शिवशंकर यांना समर्पित केला जातो. जर एखाद्या कुंडलीमध्ये शनी अशक्त स्थितीत असेल तर त्या व्यक्तीवर अनेक संकटे येत असतात. तो अनैतिक कार्यात गुंतत असतो आणि त्याला पैशाचे नुकसानही होत असते आणि त्या व्यक्तीचे आयुष्यही सतत अपघाताने वेढलेले असते. त्यांच्या घरात शांततेचं वातावरण राहत नाही. लग्नकार्य लवकर जुळत नाही. जुळले तर ते लवकर मोडण्याची शक्यता दाट असते. घरामध्ये मुलाला लवकर मुलगा किंवा मुले बाळ न होणे अशा स्थिती शनिदोषाचे त्रस्त असलेल्या व्यक्तीने आपल्या शनिदोष आहे याचं कारण संकेत असं असू शकते. म्हणून शनिदोष दूर करण्यासाठी आपल्याला सोमवारी हा उपाय करायचा आहे. या गोष्टी आवर्जून कराव्यात. आता आपण अशा उपायावर नजर टाकूयात की जी व्यक्तीचे दुर्दैव किंवा दुःख त्रास दूर करण्यासाठी मदत करू शकेल. तर आपल्याला काय करायचं आहे, सोमवारच्या दिवशी लवकर उठायचं आहे.
आणि शनिदेवाच्या मंदिरात जायचं आहे. चुकूनही शनिदेवाच्या मंदिरामध्ये स्त्रियांनी जाऊ नये, फक्त घरातील पुरुष मंडळीने पूजाविधी करायची आहे. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्याला एक कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला काळे तीळ आणि साखर याचं मिश्रण तयार करून आपल्याला हे जे मिश्रण आहे हे मुंग्याला खाऊ घालायचं आहे. एका पिंपळाच्या झाडाजवळ आपल्याला साखर आणि जे तीळ आहे काळे ते एकत्र करून मुंग्यांना खाऊ घालायचे आहे, ज्यामुळे साडेसाती असेल, पितृदोष असेल, नकारात्मकता असेल ते दूर होत असते. आणि कणकेचा एक शुद्ध तुपाचा दिवा जो आहे हा आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे. त्याचबरोबर मंदिरामध्ये जायचं आहे, एक नारळ फोडायचा आहे, त्याचबरोबर अगरबत्ती धूप लावायचा आहे, तुपाचा दिवा लावून त्यामध्ये काळे उडीद आणि अकरा काळे उडीद आणि अकरा किंवा चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा जो आहे किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा शनी मंदिरामध्ये लावायचा आहे. असं म्हटलं जाते की सूर्यास्ताच्या वेळी काळ्या घोड्याची नाल किंवा बोटीच्या खिळ्याने अंगठी बनवून मधल्या घोटात घालावी. असं केल्याने जीवनात येणाऱ्या समस्याही दूर होत असतात आणि कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. म्हणून असं म्हटलं जाते की काळ्या घोड्याची नाल जी आहे आवर्जून घरामध्ये किंवा बोटाच्या खिळ्याने अंगठी बनवून मधल्या बोटात घालावी. त्याचबरोबर शनिदेवाची जी आवडती वस्तू आहे ती म्हणजे काळे कापड किंवा लोखंडी भांडे, काळे तीळ, घोंगडी असेल किंवा उडदाची डाळ असेल, हे वस्तू त्यांना खूप प्रिय आहे. म्हणून हे वस्तू मंदिरामध्ये दान करू शकता किंवा एखाद्या गरीब व्यक्तींना तुम्ही दान करू शकता. त्यानंतर एखाद्या मुक्या जनावरांना, गाईला आपल्याला गूळ किंवा हरभरा खायला द्यायचा आहे, ज्यामुळे जीवनातील त्रास हे कमी होत असतात. त्यानंतर पहा, शनिदेवाला निळ्या रंगाची फुले अत्यंत प्रिय आहे. त्यांना निळ्या रंगाच्या फुलाचा हार अर्पण करावा किंवा रुईच्या पानाचा हार अर्पण करावा. पानासकट अकरा पानं घ्यायचे आहेत, त्यावर आपल्याला शनिदेवाचा मंत्र लिहायचा आहे आणि ही जी माळ आहे ही शनिदेवाच्या मंदिरामध्ये अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ओम श शनिश्चराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की एका भांड्यामध्ये तेल घेऊन त्यात तुमचा चेहरा पाहावा. नंतर हे तेल एखाद्या गरीब व्यक्तींना दान करावं. असं केल्यामुळे आपल्या जीवनात जी साडेसाती लागलेली आहे, नजर लागलेली आहे, दृष्ट लागलेली आहे ती कमी होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. आणि सोमवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि तिथे एक कणकेचा दिवा अशा पद्धतीने आपल्याला लावायचा आहे. आणि त्यानंतर भगवान शिवशंकराच्या पिंडीजवळ जायचं आहे. तर भगवान शिवशंकराची पूजा करत असताना एका कलशामध्ये आपल्याला पाच रंगाची पानं घ्यायची आहेत. जास्वंदाचं असेल, गुलाबाचं असेल किंवा फळांचे असेल, आंब्याचं असेल, असे आपल्याला पाच पानं घ्यायचे आहे. या कलशाच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पाच रंगाची फुले आपल्याला घ्यायची आहे किंवा एक रंगाचं फुल घेतलं तरीही चालेल. त्यानंतर शिवपिंडीवर अर्पण करता वेळेस आपल्याला बेलपत्रही आणायचं आहे, पंचामृत टाकायचं आहे, पूजा विधिवत करून घ्यायची आहे आणि त्यानंतर भगवान शिवशंकराच्या पिंडीवर आपल्या जीवनात जी साडेसाती आहे, शत्रू त्रास आहे, हे दूर करण्यासाठी आपल्याला शिवपिंडीवर चिमूटभर काळे तीळ अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर पाच लवंग शुद्ध तुपामध्ये भिजवून पंधरा वीस ते वीस मिनटे आपल्याला असेच ठेवून हे शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे, ज्यामुळे आपल्या जीवनात जे बदल होणार आहेत ते तुम्हाला हा उपाय केल्यानंतर लगेचच तुम्हाला चमत्कार दिसेल. तुमच्या नशिबात जे नाही ते मिळेल आणि शत्रू त्रास कमी होईल. त्याचबरोबर शत्रू जो आहे तुमचा तो तडफडून तुम्हाला त्रास देईल. जो शत्रू आहे तो तुमचा तुम्हाला नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये त्रास देत असेल तर तो त्रास देणार नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सफलताही मिळेल. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. साडेसाती, दृष्ट, नजर, शत्रुपीडा दूर होईल आणि कोणताही शत्रू तुम्हाला त्रास देणार नाही. श्री स्वामी समर्थ.